ही काळी आई,
धनधान्य देई,
ही काळी आई.
धनधान्य देई.
नमस्कार, आपण अ, कोळगाव इथं आलो आहेत. आता केळीला जे आपण इंडिया ग्रोचे प्रोडक्ट दिले होते, आज केळीला कंप्लीट सहा महिने कंप्लीट झालेत. तर आता म्हणजे एवढा जबरदस्त रिझल्ट आहे, म्हणजे आजूबाजूच्या कुठंही म्हणजे आम्ही सगळे बाग चेक केले, असा रिझल्ट कुठंच नाही आहे. तर आपण परत एकदा इथं आलो आहे, तर आपण सरांशी परत एकदा चर्चा करणार आहे की त्यांना काय रिझल्ट आला. अ, डिसेंबरमध्ये आम्ही लास्ट व्हिडिओ काढला होता, आता फेब्रुवारी चालू आहे. तर सरांच्याच तोंडून ऐकू की बाबा आता काय रिझल्ट आहे त्यांना. नमस्ते सर.
नमस्कार, मी विजय बळवंत महाजन, राहणार कोडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. तर अ, प्रवीण महाजन सरांनी इंडिया अग्रोचे प्रॉडक्ट मला सुरुवातीपासूनच दिलेले आहेत, तर ते मी वेळोवेळी वापरत आहे आणि आता ही बाग कंप्लीट सहा महिने दोन दिवसाची झालेली आहे. तर अ, मी काही सांगण्यापेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसणारच आहे.
हम्म.
मी काही सांगावं ते काही असावं तसा काही तो जादूचा मॅजिकचा काही खेळ नाही, जे काही आहे ते समोर आहे.
तर आपण बागच बागच पूर्ण बघू, कारण की आज
हो, ते बागच पूर्ण बघू आणि बाग बघितल्यानंतर तुम्ही इमॅजिन करू शकता की बाग कशी आहे बा.
हम्म.
सर आणा या आतमध्ये.
हो,
आतापर्यंत तुमचा खर्च किती झाला असेल अंदाजे?
अं, लागतो मला
आपला
आपला तीस वीस एक हजाराच्या जवळपास.
अच्छा, वीस हजार खर्च आला.
हो हो, आई सत्तावीसशे.
हम्म.
या इकडे या अतुल सर, थोडं दाखवा.
खोड दाखवा, खोड दाखवा, हे दाखवा. हम्म.
आले का अतुल सर? दाखवा एक एक ज- खोड दाखवा प्रॉपर त्यांना.
केळीचा बुंदा महत्वाचा असतो सर.
विजय सर, याच्यावर या आता खोड वगैरे बघू शकता तुम्ही पूर्ण, म्हणजे आज केळीची बाग आहे ना पूर्ण परफेक्ट परफेक्ट.
नाही नाही सर, खाली दा खाली करा, खाली खाली तुम्ही सर.
हा हे
बुंदा बुंदा
पुन्हा एकच नका दाखवा असं पुरं
हे तुम्ही
खालचा खालचा
हे बघा, हे सगळे तुम्ही टोटल बाग तुम्ही बघू शकता.
नाही नाही, पुरं फाटलेल्या पुरी.
मेन जे खालचा जो बुंदा आहे तो खूप इम्पॉर्टंट असतो. तुम्ही सगळे टोटल शेतातलं बघू शकता. तर खूप जबरदस्त रिझल्ट आहे. तर परत एकदा आपण सरांच्या तोंडून ऐकू की बाबा ते शेतकऱ्याला काय मेसेज देऊ इच्छिता. विजय सर, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता <clears throat> India grow ब्रँडबद्दल?
जास्त काय नाही, पण कमीत कमी तुमच्याकडे जर दहा एकर पाच एकर क्षेत्र असेल तर तुम्ही एक रिझल्ट घेण्यासाठी एक एकर क्षेत्रावर प्रयोग करून बघायला काही अडचण नाही. शेतकरी हा प्रयोग करून करूनच अर्धा झालेला आहे आजपर्यंत. जर त्याला पूर्णत्वापर्यंत जायचं असेल तर त्यांनी एका एकरावर प्रयोग करूनच पुढच्या मार्गाला लागलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. तर जास्त काही खर्च कर करायचा विषय नाही आहे, म्हणजे जो खर्च लागणार आहे तो लागणारच आहे, पण त्याच्यातून आपल्याला समाधान एक महत्त्वाचं आहे की आपल्या बागेमध्ये जर आपल्याला समाधानकारक वाढ, बुंदा, हो त्याची साईज वगैरे जर चांगली मिळाली असेल तर मग काही विषय येत नाही.
आणि सरांची बाग ही टोटल एक्सपोर्ट क्वालिटी निघणार आहे अशी अं, आम्हाला पूर्ण म्हणजे खात्री आहे. तर एकदा सर पूर्ण बाग दाखवून द्या आणि शेतकरी लोकांना पण दाखवा ज्यांनी प्रोडक्ट आता यूज करायला रेडी झालेत.
ओके नवनाथ सर, एक शब्द तुमचा.
Yes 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 yes.
या पुढे या. हं? या इकडे अतुल सर. नवनाथ सर, एक शब्द तुमचा लास्ट उद्या.
तर अ, शंभर टक्के ज्या लोकांना अजूनही डाऊट असेल तर त्यांनी प्रत्यक्ष वापरूनच बघा, कारण वापरल्याशिवाय तुम्हाला प्रोडक्टची क्वालिटी कळणार नाही. तर मला असं वाटतं की सर्वांनी वापरावे. अ, जय हिंद, जय माय लाईफस्टाईल, जय इंडिया अग्रो.
जय इंडिया ग्रो.